नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. <clears throat> मराठा समाजाला सरसकट ओबीसी प्रवर्गातून सगळे सोयऱ्यासह आरक्षण मिळावं या मागणीसाठी आज दिनांक 29 ऑगस्ट 2025 पासून मुंबई येथील आझाद मैदानावर आमरण उपोषण करण्याची घोषणा 4 महिन्यापूर्वी मराठा संघर्ष योद्धा Manoj jarange patil यांनी केली होती. मात्र या मागणीकडं सरकारनं जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं असंच म्हणावं लागेल. गेल्यावेळी ही ते मुंबई येथे येऊन आंदोलन करणार होते, मात्र त्यांचा ताफा वाशीतच थांबवण्यात आला. त्यावेळेचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्या इतर यांनी त्यांची समजूत काढली आणि 10% आरक्षणाची घोषणा केली. मात्र तो जो काही प्रकार होता तो तात्पुरतं वादळ शमवण्यापुरता होता आणि तेव्हा तो सरकारचा हेतू साध्य झाला, मात्र मराठ्यांच्या पदरात काहीच पडलं नाही. याची जाणीव नंतर <clears throat> या आंदोलकांना झाल्यानंतर त्यांनी परत आपल्या मागणी सुरूच ठेवली आणि वेळोवेळी त्याकडं सरकारचं लक्ष वेधलं, परंतु सरकारला मराठा समाजाबद्दल काही वाटतं की नाही, मराठ्यांचं काही ते देणं घेणं लागतात की नाही असं प्रश्न विचारण्यात आले तरीही मराठा आरक्षणासंदर्भात काही ठोस असं सरकारनं काही केलं नाही. आणि त्यामुळंच मग Manoj jarange patil यांनी परत सरकारला आम्ही 29 ऑगस्ट 2025 पासून परत आमच्या मागणीसाठी आमरण उपोषण करणार आहोत आणि तेही आझाद मैदानावर असं कळवलं. 29 ऑगस्टच का? तर 29 ऑगस्ट 2023 रोजी मराठ्यांना आरक्षण मिळावं या मागणीसाठी जालना जिल्ह्यातील अंतरवली सराटी येथे Manoj jarange patil यांनी प्रथम आमरण उपोषणाचं हे केलं होतं आणि त्यात याच्यामुळं यावर्षीही 29 ऑगस्ट 2025ला मुंबई येथे आझाद मैदानावर आम्ही आमरण उपोषण करणार असं त्यांनी ठरवलं होतं. ते ज्यावेळी 2023मध्ये पण त्यावेळेस पण ज्यावेळेस उपोषण सुरू होता, गणपती उत्सवच होता आणि हे उपोषण यासाठी आंतरवली सराटीमध्ये प्रचंड गर्दी होऊ लागली. त्यामुळं ही गर्दी होऊ नये, या गर्दीवर नियंत्रण मिळावं म्हणून त्यावेळी आंदोलन पाहण्यासाठी आलेल्या तिथं Manoj jarange patil यांना आम्ही तुमच्यासोबत आहोत हा विश्वास देण्यासाठी आलेल्या लोकांवर, मग त्यात महिला, बालकं पण होती, यांच्यावर पोलिसांनी बेछूट असा लाठीमार केला होता. आणि तीही वेळ गणेशोत्सवाचीच होती. त्यामुळं आत्ता जे कोणी Manoj jarange patil आणि Sakal Maratha Samajच्या आंदोलनाच्या याच्यात गणेशोत्सवाचं भीती, म्हणजे गणेश उत्सव आहे तुम्ही असं कसं करता, लोकांना त्यांची सणसूद तरी करू द्या ना असं जे म्हणतात, त्यावेळेस मग त्या माता भगिनींचे लोकांचे मस्तकं फोडताना त्यावेळेस गणेश उत्सव आहे हे आठवलं नव्हतं का, असाही प्रश्न मग Manoj jarange patil विचारतात. आम्ही हिंदू आहोत हे सांगणारे Manoj jarange patil आम्हालाही आमचे सणसूद कळतात, आमचे धार्मिक उत्सव कळतात आणि त्यामुळं आमचं आंदोलन हे शिस्तबद्ध, शांतताप्रिय असणार आहे असं ते ठणकावून सांगतात. आणि त्याचा प्रत्यय गेल्या 48 तासात संपूर्ण महाराष्ट्र अनुभवत आहे. कारण 27 ऑगस्टला सकाळी 10ला आंतरवली सराटी येथून मुंबईकडं प्रस्थान केलेला हा Manoj jarange patil आणि त्यांना समर्थन देणाऱ्या मराठा बांधवांचं जी ही यात्रा मुंबईला आत्ता पोचते, म्हणजे ती त्याला जवळपास 48 तास होते. त्या 48 तासात कुठंही एवढी प्रचंड गर्दी की जी मोजता येणार नाही, अगणित काय असंख्य अशी लोकांची गर्दी आहे. त्यात पुरुष आहेत, महिला आहेत, तरुण आहेत, वृद्ध आहेत, असं सर्व हे आहे. आणि एकटे मराठा समाज ह्याच्यात नाही, याच्यात मुस्लिम आहेत, धनगर आहेत, विविध जातीचे लोक पण ह्यात सहभागी झालेले आहेत. आणि वरुणराज वरुण बरसतोय हे यांचं मार्गक्रमण चालू आहे. आणि याच्यात 48 तासात कुठं कोणाकडून कोणी गोंधळ घातला आहे, कोणी हुल्लडबाजी केली आहे, इतरांना त्रास होईल असं कोणाकडून वर्तन झालं असं झालं नाही. फक्त दोन दुर्दैवी घटना घडल्या. एक वरपगाव तालुका केज येथील सतीश देशमुख यांचा हृदयविकाराचा झटका येऊन झालेला मृत्यू आणि एका चारचाकीला पनवेल नजीक झालेला अपघात. हे वगळता जे Manoj jarange patil यांनी शब्द दिला आहे आणि त्या शब्दाला अनुसरूनच ते आज मुंबईत आपल्या सहकार्यासह दाखल झालेले आहेत. आणि म्हणूनच मग यावरून काय तो सर्वांनी बोध घेणं गरजेचं पण आहे. काल दुपारी 2 वाजता <clears throat> Shivneri गडावर जाऊन छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मस्थळाला भेट देऊन तेथील शिवाई देवीचं दर्शन घेऊन आणि त्या थोर अशा शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळावरील माती आपल्या भाळी लावून Manoj jarange patil दुपारी 2च्या दरम्यान त्यांनी जुन्नर सोडलं. मात्र दुपारी 2 ते आत्ता ते 7 वाजता, सकाळी 7 वाजता वाशीच्या खाडीपुलावर Manoj jarange patil होते आणि आता 8 वाजता ते आणखीही आझाद मैदानापासून 4 ते 5 किलोमीटर दूर आहे. या प्रवासात मग त्यांनी वाहनातच आराम म्हणजे विश्रांती घेणे पसंत केलं. कुठं ते मुक्कामाला थांबले नाही. जुन्नरलाही वनविभागाच्या विश्रामगृहात त्यांनी फक्त फ्रेश आपले जे आणि हे असतात सकाळची विधी वगैरे ते ते करण्यासाठी थांबले होते, मात्र त्या हे नाही. आताही आझाद मैदानापाशी ते आपली सकाळची विधी हे करतील आणि बरोबर 9 ते 10च्या दरम्यान आझाद मैदानाच्या इथं जे आंदोलनासाठी व्यासपीठ बांधले त्या व्यासपीठावर जाऊन आपल्या आमरण उपोषणाला प्रारंभ करतील. आता या आंदोलनासाठी जी मुंबई पोलिसांनी <clears throat> आज सकाळी 9 ते 6 ही वेळ या वेळेची परवानगी दिली आहे आणि लोकांचंही बंधन आहे. तसं पाहिलं तर आझाद मैदानावर भारतीय बैठक मांडून बसलं तर जास्तीत जास्त 8-9 हजार लोकांना सामावून घेईल एवढंच ते मैदान आहे. त्यामुळं लाखोंचा हा जो Manoj jarange patil यांच्यासोबत जनसमुदाय आहे तो त्यातले काही जणांना हे तिथं जागा मिळेल, पण इतर जण मग मुंबईतल्या दुसरंही एक मैदान मिळावं असं <clears throat> आंदोलनाच्या नियोजन पाहणाऱ्या मंडळींनी मुंबई महापालिका, मुंबई पोलिसांकडे मागणी केली आहे आणि अद्याप तर त्या मागणीवर काही झालंय की नाही हे कळू शकलेलं नाही. पण एखादं मैदान मुंबई महापालिका, मुंबई पोलीस आणि राज्य शासन पण या आंदोलकांसाठी उपलब्ध करून देईल हे निश्चित. आता प्रश्न आहे तो आरक्षणासंदर्भात. मूळ जी मागणी आहे मराठा या आंदोलनात सहभागी झालेल्या जवळपास सर्वांचीच, ती म्हणजे तुम्ही थेट मराठ्यांना कुणबी म्हणूनच GR काढा आणि ती ती तशी रास्त मागणी आहे. आता जे याच्यात इतिहासतज्ज्ञ आहेत आणि अभ्यासक आहेत त्यांच्या मते हैदराबाद गॅझेटमध्ये मराठा हा जात उल्लेखच नाही, कुणबी हा उल्लेख आहे. म्हणजे हैदराबाद गॅझेटप्रमाणे जे हैदराबाद स्टेट राज्यात मराठवाड्यातील सर्व भाग होता तो सर्व भाग कुणबीच, मराठे जे आहेत ते कुणबीच आहेत हे दर्शवणारा तो पुरावा मानून ते सरसकट संपूर्ण महाराष्ट्रातील मराठ्यांना कुणबीच समजा असं ही जी मागणी आहे. आणि त्या त्या आशयाचा शासकीय अध्यादेश सरकारनं लवकरात लवकर काढावा अशी आंदोलनकर्त्याची मागणी आहे. परंतु याचबरोबर ओबीसीमध्ये इतर जे समाजाचे जे लोक आहेत त्यांना आपलं आरक्षण कमी करून हे आरक्षण दिलं जातंय की काय अशी एक भीती आहे. मात्र यावर पूर्वीचे पण मुख्यमंत्री, विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सांगत आहेत की आम्ही कोणाचं आरक्षण कमी करून कोणाला देणार असं करणार नाही, आरक्षण देऊ तर आपल्या मर्यादेच्या ह्याच्यातच बसवून देऊ असं शासनाचं म्हणणं असून मात्र आरक्षण हे टिकणारं असावं हे महत्त्वाचं आहे. आणि त्या दृष्टीनं मग सरकारला एकच करावं लागेल, जी आरक्षणाची 50% मर्यादा आहे ती मर्यादा वाढविण्याचा निर्णय घ्यावा लागेल आणि तो निर्णय घेऊन मराठ्यांना आणि ओबीसी समाजातील इतर सर्व जातींचं समाधान होईल असाच काहीतरी एक कार्यक्रम आखावा लागेल. त्याच वेळेस मग टिकणारं आणि मराठ्याचं सर्व समाजाचं समाधान करणारं असं आरक्षण शासनानं दिलं असं म्हणता येईल. पण त्यासाठी मग शासनाची खरं ती इच्छा आहे का? इच्छाशक्ती महाविकास आघाडीच्या काळात उद्धव ठाकरेंची नव्हती असे म्हणणारे देवेंद्र फडणवीस आता स्वतः मुख्यमंत्री आहेत, तर त्यांनी तरी त्यांच्या इच्छाशक्तीनं मराठ्यांना आरक्षण द्यावं एवढीच मराठा समाजाची अपेक्षा असणार आहे. सध्या घरोघरी श्रीची स्थापना झाली आहे. आज गौरीचं पण घरोघरी आगमन होईल. प्रत्येकानं आपल्याला हवा तशी गणेशाची मूर्ती आणून ती स्थापित केली आहे. आणि आपण गेल्या 2 दिवसापासून ज्यांचे घरातील श्री गणपती रायाच्या मूर्तीचे त्याला केलेल्या आरासाचे फोटो येतील ते आपल्या अन्नाच्या ह्याच्यात दाखवत असतो. आजही आम्हाला ज्यांचे छायाचित्र उपलब्ध झाले तसे 4 ते 5 जणांचे फोटो सोबत देत आहोत आपण आणि इथंच थांबत आहोत. आपण आपल्यांना हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.